नमस्कार, मी विश्वनाथ आणि मी आज आलेलो आहे पणजीतल्या आझाद मैदानावर. आणि या आझाद मैदानावर गेले 27 दिवस या ज्या 7 अंगणवाडी सेविका ज्या आहेत, कर्मचारी जे आहेत, त्यांचं उपोषण सुरू आहे आणि गेली 6 दिवस त्यांचं आमरण उपोषण सुरू आहे. म्हणजे गेले 6 दिवस त्यांनी काही अन्न जे आहे ते खाल्लेलं नाही. या 7 या ज्या सेविका आहेत, अंगणवाडी सेविका कर्मचारी आहेत, ह्यांचा 27 दिवस गेले सलग इथं आंदोलन सुरू आहे. मागची 6 दिवस त्यांचं आमरण उपोषण सुरू आहे, पण अजूनपर्यंत सरकारनं त्यांची कोणतीच दखल जी आहे ती म्हणावी तशी घेतलेली नाही. नेमकं हे प्रकरण का आहे, हे आंदोलन का सुरू झालं? 27 दिवस बसून देखील आज गोव्यातील कोणतीच महिला संघटना असतील किंवा वेगवेगळ्या पक्षांच्या ज्या महिला विंग्स आहेत त्या देखील तशा म्हणाव्या तशा आक्रमकपणे ह्या 7ही ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांचा विषय त्यांनी अजून लावून धरलेला नाही. आणि या 7 अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या इथं आमरण उपोषण त्यांचं सुरू आहे. नेमकं हे प्रकरण का आहे, का त्यांची सरकार दखल घेत नाही? आज गोव्यातल्या ज्या सामाजिक संस्था आहेत त्या आज त्यांच्या मागे का उभ्या नाहीत? या सर्व विषयांचा शोध घेण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, आपण त्यांची पूर्ण माहिती घेणार आहोत, त्यांचं नाव का आहे, त्या कुठून येतात आणि आज 27 दिवस त्यांचं आंदोलन सुरू आहे. या 27 दिवसांच्या आंदोलनात आणि गेले 6 दिवस आमरण उपोषण जे सुरू आहे त्याची अजूनपर्यंत सरकार दखल घेत नाही, त्याबाबत आपण चर्चा करणार आहोत. तुमचे नाव सांगा.
देवयानी तामसे, हांव संघटनेचे प्रेजिडेंट. आयज 27 दीस आमकां हांगासर. पयलीं आमी चेन हंगर स्ट्रायक केल्लो, आतां आमी आमरण बसल्यार 6 दीस जाले.
18 जुनाक जेन्ना आमकां हांगासरल्यान व्हेल्ली तेन्ना आमकां 17 जुनाक, सॉरी, 17 जुनाक आमकां जेन्ना हांगासरल्यान व्हेल्ली, हांगासर प्रोग्राम आसा म्हणून, तेन्ना आमकां रातचे अश्योरन्स आयिल्ले रातचे की तुमी घरा चला, मंडे पर्यंत तुमचें जें आसा तें रिवोक जातलें म्हणून. आमी एक्चुली सांगलेलें तांकां की आमी जो पर्यंत आमकां ऑर्डर हातान मेळना तो पर्यंत हांगासरल्यान उठना, कारण आमकां विश्वास ना. आमी खुबशीं आस्वासनां आयकलीं, आमचें कांय जावना म्हणून आमकां हांगासर येवचें पडलें. सो आनी आमी म्हटलेलें तशेंच जालें. आयज मंगळार, आमकां कालचें अश्योरन्स आसलें, काल पर्यंत कांय जावंक ना. आयज मंगळार, मे बी म्हाका दिसता आतां आमी कोण तरी एकटे मेल्या उपरांतूच कितें तरी जातलें अशें दिसता. आमी वाट पळयता आतां, आनी कांय कोणाक सांगून कांय उपयोग ना, कितें करुनूय उपयोग ना, जाल्यार कशें जाता तशें जावनी म्हूण आमी आतां रावल्या, पण आमी फाटीं मात घेवची ना. तेजें तर कंडिशन सामकें वर्स्ट आसा, तेजें उठून बसपाकूय जायना, कारण आमी आमरण सुरू करच्या पयलींच एक 5 दीस पयलींच्यान ताका जेवण बिवण कांय चलनासलें. ताप येवन तें ऑलरेडी जाम जाल्लें हांगासर. ह्या सगळ्या पावसान सगळें भिजून ताका ताप येतालो. तेज्यान तर तें ऑलरेडी जाम जाल्लेंच आसा. आतां म्हाजेंय कंडिशन वर्स्ट जायत आसा. आतां ती ही उरल्या 5 जाणां, आतां कोण पयलीं कितें जाता कांय कळना.
तुमचें नांव?
पौर्णिमा गांवकर.
ओके, तुमी खंयच्यान
धारबांदोडा.
नेमके तुमचे जे आंदोलन आहा पळय, हे कित्याक सुरू जालें, तुमच्यो मागण्यो कितें आहा आनी तुमकां आयज हांगा बसपाची पाळी कित्याक येयली?
आमकां टर्मिनेट केल्या म्हळ्यार आमकां रावचें पडलें न्हू. आमकां ऑर्डर मेळशे आमी वयचे ना म्हणून थरयलां.
मॅडम, तुमचें नांव कितें?
म्हाजें नांव विद्या नाईक. सर, आमी आतां सरकाराक कांय सांगपाकूच सोदिना, कित्याक आमी आतां 27 दीस जाले आमी सांगून सांगून सामकी थकलेली आसा आनी आतां आमकां ताकदच ना सांगपाचें. सांगपा म्हटल्यार की इतली सामकी भितरल्यान सामकी कमजोर जाल्लेली आसा. तेन्ना हांव फक्त सरकारा कडेन अपील करता की न्ही ह्यो मुद्दो लक्षांत घेवन आमकां जॉयनींग दिवची आनी हांगासून हें करचें म्हणून.
ओके, तुमची नेमकी मागणी कितें आहा, तुमकां कित्याक टर्मिनेट केली तेंच्यांनी?
टर्मिनेट बीन केला ते सगळे मिडियाच्या मार्फत आमी सदांच सांगलेलें आसा आनी आतां आमकां सर सांगपा म्हटल्यार आतां उलोवपाची इच्छा दवरोंक ना. सद्या खुबूच प्रोब्लम जाल्लेले आसा.
बरें, तुमी आतां 27 दीस हांगासर आसात, तुमी बायल मनशां सगळीं, कशें तुमी हांगा 27 दीस काडले, कितले त्रास जाले तुमकां हांगासर?
सर, भरपूर त्रास जाले, कित्याक हांगासर आमकां मेन म्हणजे हांगा आझाद मैदानाचेर हाडून हांगा उडयल्ल्याक आमी आतां 27 दीस जाले, 6 दीस आमरण उपोशण जाले. आमची सेक्युरिटी आमीच करता, कित्याक आमकां हें बी दिवना, सेक्युरिटी दिवना हेणी.
पोलिसांनी. तेका लागून कितें जाता, आमी 2-2 वरां रात रात उबी रावन आमचें संरक्षण करतालीं. तेका लागून चड आमकां त्रास जालो ह्यो. आनी दुसरें मेन म्हटल्यार आमी आतां सरकारा कडेन अपील करून करून थकलीं. कितले दीस जाले, 27 जाले सरकारा कडेन आमी अपील करता की ह्यो मुद्दो लक्षांत घेवन जाता तितल्या बेगीन आमकां टर्मिनेशन फाटीं घेवन जॉयनींग दिवचें म्हणून. पूण सरकार तेजेर आजून कांय विचार करिना. 2 फावटी सेक्रेटरी येयलो, तेणी आमकां आश्वासन दिलें, तेणी सांगलें तशें की तेजेरूय कांय आजून विचार जायना. फक्त तो ओरली सांगता, सीएमान सांगलें, ओरलीच सांगलें, आजून काय रिटर्न कांयच येयना.
तुमची मागणी आहा की तुमकां परत सेवेन घेवची?
हय, आमचे फक्त सेवेंत घेवची आनी आमचे ज्या जाग्या वयल्यान आमकां काडला त्याच जाग्यार घेवची आनी आमची सर्वीस कंटिन्युटी दिवची.
ओके, तुमी आतां जी हांगा बसल्या पळय, कितलीं वर्सां तुमी सेवेन आहा? हे सगळे 7 जाणां आसा ती
सगळीं आसा ती 10 वर्सांच्या वयरच आसा. ऑलरेडी म्हाका 24 इयर कंप्लीट जाल्लेली आसा.
24 वर्सां तुमकां कंप्लीट जाली एज अ बालवाडीची बाई म्हणून. ओके, जेन्ना तुमची घरची परिस्थिती कशी आहा, कोण जोडपी आसा काय तुमचो हेचेरूच सगळो संवसार आसलो कितें?
घरची परिस्थिती सामकी थोड्यांची बरी ना, थोड्यांची सादारण आसा. म्हणजे असो VIP असो हांगा कोणूच ना. आतां ही जी आमचे वर्कर आसा पळय, तेजे घोवाक पॅरलायज आसा, हेजे वयल्यान तेजे 4 भुरग्यांचें संरक्षण चलता. मागीर हेगेले घोव आसा तो तितलोसो व्हडलो ना, मातसो टेंपररी जॉबाक वयता. प्रत्येकाची तेजोय आसा तो बेकार आसा घोव, तेजी 2 जाणां भुरगीं स्कुलाक वयता. म्हाजोय आसा तो घोव बेश्टो टेंपररीच आसा, बेकार, कांय चलना. म्हाजेच वयल्यान हांव हें करतालें, भुरग्यांक चलयता. आनी भुरगीं म्हाजी चड व्हडलीं ना, 7थाक 10थाक अशी आसा. म्हटल्यार तेंचें फुडें शिक्षण कितलेशें मुखार आसा न्ही. कितें तरी हांव जें थोडेंच जावं तें, पूण कितें जोडटालें तेजेर हातभार लावन भुरग्यांचो फुडार करतालें न्ही.
सो म्हणजे तुमची सद्या घरची परिस्थिती सगळी बिकट जाल्या, हाल्ल्या परिस्थिती.
हय, हाडल्या म्हणून आमी हांगा येयल्या न्ही सर. कित्याक आमकां थोडे जावं पूण आपल्या आमच्या फॅमिलीक आमचो आदार आशिल्लो न्ही तो पेमेंटाचो. एक 10,000 किंवा 5,000ची किंमत केन्ना कळटा, जेन्ना ती ना जाता तेन्ना चड कळटा न्ही. आनी आमकां नॉमिनी ना म्हणून आमी हें केल्लें की स्ट्रायक केल्लो तो आमकां नॉमिनी पेमेंट सामको कमी, तेतून थोडेशें कितें हातभार लावन फुडें आनी कितें मेळचें ह्या इच्छेन केल्लें न्ही. पूण सरकारान तो स्ट्रायकाचें निमित्त धरून आमकां 7 जाणांकच टर्मिनेट करून घरा बसयली.
तुमी स्ट्रायक जेन्ना सुरू जालो तेन्ना तुमी खूब जाणां आसलीं बरोबर, मागीर तुमकां 7ूच जाणांक कित्याक टार्गेट केलें किंवा तुमकां 7ूच जाणांक कित्याक काडून उडयलें, कितें कारण आहा?
आमी कमिटी आशिल्ली न्ही म्हणून आमकां 7 जाणांक भितरल्यान तेणी टर्मिनेट केली की तांकां दिसलें की हे सगळे जे स्ट्रायक केलो नॉमिनीक लागून आनी पेमेंटाक लागून न्हू, ते आमकां तेणी अशें समजलें की आमी जी कमिटी आसा तेणी सगळ्या वर्करांक फुसलायली आनी स्ट्रायक केलो. ह्या हेतून तेणी आमकां टर्मिनेट केलें न्ही. मे बी ताका तशेंच दिसता आसतलें आनी काँग्रेस पार्टीन सपोर्ट केलो म्हणटा ती.
तुमी कितें सांगता, तुमकां 7 जाणांक कितें
सेम तेणेन सांगलां तशेंच, फक्त टार्गेट केला की तुमी काँग्रेस पार्टीक सपोर्ट केला. कारण म्हाका अशें दिसना, कारण आमी 7 जाणां, सातय जाणांच्या कॉन्स्टिट्युएन्सीन एक सुद्दां काँग्रेस सीट येयल्लो ना. एक जालें. दुसरें, आमी खंयच्याच पॉलिटिकल पार्टी बरोबर कॅम्पेनिंगाक भोंवल्ली ना, कोणूच पॉलिटिक्सान इनवॉल्व ना, 6 जाणां कोणूच पॉलिटिक्सान इनवॉल्व ना, तरी सुद्दां फक्त काँग्रेस पार्टीचो. इवन आमचेर अशें सुद्दां एलिगेशन्स येयले की आमी आतां स्ट्रायकाक बसला ते सुद्दां आमकां काँग्रेस पार्टी स्पॉन्सर करता म्हणून. एक्चुली म्हाका दिसता हांगासर आजून पर्यंत आमकां काँग्रेस पार्टीची एक उदकाची बॉटल सुद्दां आयिल्ली ना. जो पयसो आमकां हांगासर रावपाक जेन्ना आमी चेन हंगर स्ट्रायक करताली तो सगळो पयसो आमच्या पॉकेटांतल्यान खर्च जाला आनी तितूंतल्या तितून तेंच्यांनी दोगांनी कशे त्रास काडले ते आमकां खबर आसा. एक्चुली हांगासर कोणाचें कांय स्पॉन्सर्ड तरी नाच एक जालें. आनी जे हें आसा पळय स्ट्रायक केल्लो तो सगळ्यांच्या बऱ्या खातीर केल्लो, तो काँग्रेस पार्टीच्या सपोर्टान करूं नाशिल्ले. फक्त एकूच भितून जालो हें तो आमचो जो एडवोकेट आसा युनियनाचो, युनियन लिडर आसा, तेज्या तो पर्सनली काँग्रेस पार्टीक जॉयन आसा. एक्चुली ते हेका रिलेट जायना, पण ते हेका रिलेट करून हें सगळें केलां.
तुमचो आमदार कोण आहा? तुमी खंयची कॉन्स्टिट्युएन्सी?
मडकय कॉन्स्टिट्युएन्सी.
सुदीन ढवळीकर.
हय.
तेच्या कडेन तुमी उलयले सुदिना कडेन, तो येवन तुमची वास्को मडकयची एक बायल हांगासर हंगर स्ट्रायकाक बसल्या म्हणून तेणी कितें तुमकां, तो वळखता तुमकां पर्सनली, तुमी ताका वळखता?
हय.
हां, सो तेणें कितें विचारपूस केली, वासपूस केली?
ना, एक्चुली हांव वचकूच ना ताच्या कडेन.
तुमी अप्रोच जावना तेका? तेका कितें तुमचें सांगणें आहा? कित्याक तो एक सिनियर लिडर आसा गोंयचो, राजकारणांतलोय सिनियर लिडर आसा, सरकारानूय मंत्री आसा, आमच्या मार्फत तुमी तेका कितें सांगपाक सोदता?
सर, आमी 7 दीस, ऑलमोस्ट 27 दीस जाले हांगासर बसल्या. सपोज जर कोणाक कितें जर आमचो खंयच्या आमच्या जावं आमदारांक जावं आमची कोणाकय आमची जर चिंता आसली जाल्यार अजून पर्यंत अप्रोच जातले आसले न्ही. आनी कितें सांगतली आमी? आनी कांय सांगपाचें उरूंकच ना न्ही.
मॅडम, तुमचें नांव कितें? तुमचें नांव?
खतिजा आत्नेकर सर.
ओके, तुमी खंय शिकयताले?
हांव धारबांदोडा.
धारबांदोडा शिकयताले. सो तुमचे तुमकांय टार्गेट करून अशें हें जालां, तुमची घरची परिस्थिती कितें आहा ती जशी सांगताली ती?
घरची परिस्थिती सर, म्हाजे भुरगीं सगळेच शिकता आनी घोव म्हाजो बरो ना आनी सामकी बिकट परिस्थिती आहा, हितूनच हांव चलतालें म्हजें घर.
सांग सर.
घरान तुमची कितली भुरगीं आसा आतां?
4 जाणां सर.
आनी घोव आसा तो बरो ना, कितें जाला?
तेका पॅरलायज जाला, तो बरो ना सर.
ओके, सो भुरगीं आनी घोव दोग तुमी हांगा आसा फाटली 26 दीस, कशें चलता तेंचे थंय घरा कडेन? कितें कॉन्टेक्ट जाता, उलयता
चलता उलयता सर.
फोनार? आनी घरान कोण ना दुसरें?
ना सर, माय बी मातशें करता, कशें कितें करता आसता हेल्प, खबर ना सर.
तुमचें नांव कितें?
रश्मिता नाईक.
तुमी खंय शिकयताली?
कुडचडे पंटेमळ.
कुडचडे. ओके. सो हे जे आसा पळय, तुमी आतां 27 दीस बसता, 6 दीस तुमचो हंगर स्ट्रायक सुरू आहा, कितें दिसता घरा कडेन कितें कॉन्टेक्ट जाला, उलोवप आसा, कशें 27 दीस तुमी कशे काडले आतां हांगा?
27 दीस काडले म्हळ्यार खूब प्रोब्लेम जाल्लो आसा. घरा कडेन म्हाका फॅमिलीक फक्त 2 भुरगीं, मिस्टर आसा. हांव हांगा आसल्या कारणान तांकां घरा कडेन रांदून व्हरपाक म्हाज्या मिस्टराक सगळें काम धाम सगळें सोडून घरा कडेन तेंचे फुडें रावचें पडलें आसा. खूब प्रोब्लेम जाल्लो आसा.
मॅडम, तुमचें नांव?
ज्योती सावर्डेकर.
तुमी खंयच्यान?
सांगे ब्लॉका जाके म्हणटा शिकयता.
जागे.
नेत्रावळी.
सो तुमी आतां तुमी 27 दीस बसले पळय, कितें तुमची मागणी आहा? सरकार अजून सरकार काय आयकून घेत ना. 27 दीस जाले, 6 दीस तुमी हंगर स्ट्रायकार आसा, फुडें आतां कशी वाट दिसता तुमकां हेची?
म्हाका दिसता आमी म्हणटा पळय, स्त्री महिला ही सहनशक्तीची मुर्ती अशें म्हणटा, तेन्ना म्हाका दिसता सरकार तीच वाट पळयता की आमची सहनशक्ती केन्ना काबार जाता काय म्हणून. तेन्ना सरकारा कडेन म्हाजी एकूच विनंती आसा की इतलो अंत आमचो पळयनाका, आमची सहनशक्ती आमी जितली आमच्यान जाता तितली आमी करतली, पूण ती सहनशक्ती सोंपोसर इतलो अंत आमचो पळयनाका, अशीच मागणी आहा म्हाजी.
तुमी फाटले 27 दीस आंदोलन सगळीं करता, कोणूच तुमच्या सपोर्टाक अजून येवना न्हू, खंयचीच बायलां येवंक ना अजून पर्यंत. ते वायट दिसता तुमकां? कारण तुमी 7 जाणां जेन्ना बसले हांगासर, एक खंय तरी कोण तरी तुमच्या सपोर्टाक येवपा जाय आसली. व्हडले व्हडले NGO आसा आनी कोण आहा, कित्याक येवंक ना आनी तेचें तुमकां दुख्ख जाता ह्या खिणाक?
जाता, खूब जाता. कित्याक आमी टिवीचेर पळयता, पेपराचेर वाचता, व्हडले व्हडले हें लायता, महिला शक्ती नारे म्हणून, पूण जेन्ना आमी खरी जेन्ना अशी महिलांक गरज आसता तेन्ना महिलां फुड्यान कोण पावना, तेजें खूब दुख्ख जाता.
तुमचो आमदार कोण?
आमचो सांगे सुभाष फळदेसाय.
सुभाष फळदेसाय. तोय सरकारान मंत्री आसा. तुमचो कोण?
निलेश काब्राल.
तोय मंत्री आसा. तुमी धारबांदोडेचे म्हणटा?
गणेश गांवकर.
गणेश गांवकर, तोय सरकारांतलो एक हें आसा. सो आमी इथं आता बघितलं की ह्या ज्या 7 महिला आहेत, एक महिला तिथं अतिशय अंथरुणाला खिळून बसलेली आहे, तिची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट बनत चालली असं ते सांगतात. पण गेल्या 27 दिवसात ह्या 7ही महिलांना ज्या आंदोलनाला बसलेले आहेत त्यांच्यावर कुठेतरी अन्याय झालेला. आता त्यांनी सांगितलं की ज्यावेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं आंदोलन झालं त्यावेळी ह्या सर्वजण त्या युनियनच्या भाग होते आणि ह्यांनी कुठेतरी त्या सर्वांना चिथावून घातलं म्हणून सरकार त्यांच्यावर अशा तऱ्हेचा सूड उगवत आहेत असं आपण म्हणू शकतो, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आपणही इथं परिस्थिती बघू शकतो. आपलं सगळं सामान घेऊन या 7 महिला इथं गेले 27 दिवस बसलेले आहेत. त्यांनी आपली प्रत्येकानं आपली परिस्थिती सांगितली, त्यांची घरची काय हालत झालेली आहे गेल्या 27 दिवसात ते त्यांनी सांगितलं. अनेकांचे त्यांचे जे पती आहेत, काहींचे पती अतिशय दुर्धर आजाराने ग्रस्त आहेत, घरी लहान लहान मुलं आहेत. अशा या सर्व परिस्थितीत अजूनपर्यंत सरकारला दयेचा पाझर फुटलेला नाही. सरकारच नाही तर गोव्यातील कुठच्याही महिला संघटना म्हणाव्यात अशा त्यांच्या अजूनपर्यंत सपोर्ट करण्यासाठी पुढे आलेल्या नाहीत. एका बाजूला आपण जर बघितलं तर महिला सशक्तीकरण, मोठमोठ्या महिलांच्या बाता NGO देखील मारतात, सरकार देखील मारतं, स्वतः मुख्यमंत्री अंत्योदय तत्वाच्या गोष्टी करतात, पण या 7 महिलांवर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या 7ही महिला ज्या इथं बसलेल्या आहेत, या 7पैकी आता मी ज्या 6 जणांशी संवाद साधला, आम्ही त्यांचे आमदार कोण, त्यांचे लोकप्रतिनिधी कोण ह्याबाबत विचारणा केली तर त्यांचे लोकप्रतिनिधी हे सगळे सरकारमधील घटक आहेत. एक मडकईचे आमदार आणि मंत्री, त्याचप्रमाणे गोव्याचे बुजुर्ग राजकारणी सुदिन ढवळीकर त्यांच्या मतदारसंघातील एक महिला आहेत, धारबांदोडेच्या ज्या आहेत त्या महिला आहेत, सांगेच्या महिला आहेत. अशा तऱ्हेनं या सर्व महिला ज्या आहेत त्या इथं आंदोलनात गेले 27 दिवस सहभागी झालेले आहेत. गेले 6 दिवस त्यांचा हंगर स्ट्राईक सुरू आहे, पण एकाही मंत्र्यानं किंवा त्यांच्या लोकप्रतिनिधीने एक साधी विचारणा देखील केली नाही की बाबा तुमची काय परिस्थिती आणि याच्यावर आपण कसा तोडगा काढू शकतो. शेवटी त्यांनी सांगितलं, कोणाचा जीव गेल्यावर, कोण इथं मेल्यावर, आझाद मैदानावर एक महिला जर मेली तरच सरकारला जाग येणार आहे का, हा मोठा प्रश्न आहे. असं असंवेदनशील सरकार कसं बनू शकतं? या सरकारमधील जे आमदार मंत्री आहेत त्यांच्या घरातील महिलांवर जर उद्या भविष्यात अशी पाळी आली आपल्या हक्कांसाठी बसण्याची रस्त्यावर आणि त्यांची जर अशी दशा झाली तर सरकारमधील हे आमदार मंत्री हे जे आहेत त्यांना जाग येणार आहे का, हा मोठा प्रश्न आहे. आज 6 दिवस झाले त्यांनी काहीही खाल्लेलं नाही. आपण त्यांची परिस्थिती बघू शकतो. निदान आता तरी सरकारला जाग येईल आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सरकार पूर्ण करेल का ह्याकडं सर्वांचं लक्ष जे आहे ते लागून राहिलेलं आहे. नाहीतर शेवटी त्यांनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे एकट्या महिलेने इथं जीव तिचा गेल्यानंतर सरकारला जाग, आपण असं म्हणतो की कोणत्याही देवाला प्रसन्न करण्यासाठी एक आपण जर बघितलं तर बकरा देतो, कोंबा देतो, अशा तऱ्हेचं आम्ही ऐकतो. तशाच तऱ्हेची वाट सरकार बघत आहे का की एका महिलेचं बलिदान, एका महिलेचं प्राण घेतल्यानंतर गेल्यानंतर सरकारला जाग येणार?
हा एक मोठा प्रश्न आहे. आम्ही हा प्रश्न लावून धरलेला आहे, ह्याही पुढे आम्ही लावून धरणार आहोत, कारण सामान्य घटक, सामान्य माणूस, त्याचा आवाज सरकार दरबारी पोचणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि या 7 महिलांवर तर अतिशय अतिशय असा अन्याय झालेला आहे. सरकार हा अन्याय दूर करतं का हे पाहावं लागेल. Senior reporter Vishwanath Nene sir, video journalist Rupesh Raut, Panaji.